Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शिरूर लोकसभेचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्यासाठी उद्या म्हणजेच आठ मेला ज्येष्ठ नेते शिरूरमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. बारामती मतदारसंघाची निवडणूक झाल्यानंतर शरद पवार शिरूर मतदारसंघात सक्रिय होत आहेत. या सभेत शरद पवार काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. शिरूरमधील पाच कंदील चौकामध्ये बुधवारी दुपारी एक वाजता शरद पवारांची जाहीर सभा होणार आहे. या सभेला महाविकास आघाडीतील दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी शरद पवारांची ही तिसरी सभा आहे. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यापासून डॉक्टर कोल्हे सातत्यानं आपल्या निवडणूक प्रचारात मतदारसंघातील प्रश्नांबाबत पॉलिसी मेकिंगच्या संदर्भात मुद्दे मांडतायत. एकीकडे डॉक्टर अमोल कोल्हे हे धोरणांवरती मतदारसंघात येऊ घातलेल्या प्रकल्पांविषयी बोलत असताना विरोधकांकडून मात्र सातत्यानं त्यांच्या विरोधात वैयक्तिक पातळीवर टीका केली जाते. असं असलं तरी कोल्हे हे केवळ मुद्द्यांवरतीच बोलत आहेत. ओतूरमध्ये झालेल्या शरद पवारांच्या सभेत डॉक्टर कोल्हे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पंधरा वर्षाच्या खासदारकीच्या कामकाजाचा बुरखा पाडला होता. आढळराव पाटील हे स्वतःच्या कंपनीला फायदेशीर ठरतील अशा पद्धतीनं संसदेत केवळ संरक्षण खात्याविषयी प्रश्न विचारत असल्याचा आरोप डॉक्टर कोल्हे यांनी केला होता. त्यानंतर डॉक्टर कोल्हे यांनी याबाबत पुरावे देणारे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले. आता या जाहीर सभेत आढळराव पाटलांविषयी डॉक्टर कोल्हे आणखीन कोणते गौप्यस्फोट करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आढळराव पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नांचा लेखाजोखाच डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या व्हिडिओतून जनतेसमोर मांडला. त्यामुळे शिरूरमध्ये होणाऱ्या जाहीर सभेमध्ये कोल्हे आणखीन कोणते मोठे गौप्यस्फोट करणार यावर कोल्हे समर्थकांसह आढळराव पाटील यांच्या समर्थकांचंही लक्ष लागलंय. त्यामुळेच शिरूरमध्ये होणारी शरद पवारांची सभा ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.